फुल जंगल आहे आणि मुलं मला घाबरवतायत. ओ my God,
Oh wow.
बापरे!
पाणी बिणी घेतलं ना व्यवस्थित?
ही गाडी ठेव. पाणी भरपूर घेतलं.
पाणी वगैरे.
चला,
Let's go then.
यूं ही कट जाए सारी उम्र पल पल पल.
येस, I am ready.
करूया का
ऐक, सनस्क्रीन मी घेतलं एक.
सनस्क्रीन्स घेतलेत का?
माझं पण घेतलंय मी एक आहे.
झालं?
हो, चला करूया.
रेडी?
चला.
लॉक केलं घर?
येस,
येस, लॉक केलं,
चलो.
चलो.
निघूया. साडे दहा.
हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. आता वाज झाली आहे सकाळ आणि आम्ही निघालो आहोत स्प्रिंग लेक बीचला आणि हे आहे न्यू जर्सीमध्येच आणि इथून आम्हाला साधारण एक सव्वा तासाच्या अंतरावर बीच आहे. अमेरिकेमध्ये आम्ही चार पाच वेळा येऊन गेलो, पण कधी बीचवर गेलो नाही, त्यामुळे हा आमचा पहिलाच अनुभव आहे बीचवर जाण्याचा. तर आता हा मी तुमच्याबरोबर पण शेअर करते. चला निघूया आपण आता मस्त मजा करायला आणि समुद्र बघूया. हे आपण गाडी चार्ज करतोय. आपण हे टेस्लाचं चार्जिंग पॉइंट आहे हा, आणि आपण आपली गाडी चार्ज करतोय आता.
झालं का सुरू बघ.
ब्लिंक होती बॅटरी,
ब्लिंक होतंय ती असं
काय माहिती का.
पण ह्याचं बिलिंग वगैरे कुठे होतं?
हो, स्टार्टिंग टू चार्ज आलंय.
बिलिंग कुठे होतं?
ते माझं कनेक्टेड आहे ना कार्ड याला.
कुठे दिसतंय?
अच्छा, कनेक्टेड आहे.
हे बघ, थर्टी मिनिट्स केवढं फास्ट होत आहे बघ.
भारी.
खूप फास्ट होत आहे, सुपर चार्जर आहे.
दिसतंय का असं पार्किंग चार्जिंग?
हो, थर्टी मिनिट्समध्ये एटी पर्सेंट पर्यंत चार्ज होणार तो एकदम थर्टी मिनिट्समध्ये.
अरे वा, थर्टी मिनिट्स
आणि ते स्लो चार्जर आपल्या इथे होतं, तिथे आठ तास लागत होते.
लागायचे. हो ना, ठीक आहे. थर्टी मिनिट्स आहेत आपल्याकडे आता. मग आता आपण ब्रेकफास्ट करून घेऊया.
बघू काय आहे ते, कसं आहे सारं.
थर्टी मिनिट्समध्ये होईल टोटल चार्ज. आत्ता चार्ज होत आहे.
अच्छा,
मुलांना खालीच उतरा, म्हणजे गाडीमध्ये खराब नाही होणार सगळं. ओके,
चालेल. सारंग, पे कुठे करायचंय?
माझं कार्ड कनेक्टेड आहे माझं ऑलरेडी टेस्ला ॲपला, सो ते ऑटोमॅटिक हे करणार, डिडक्ट करणार.
हां.
हो का, असं असतं का?
अच्छा.
घरून निघताना गडबडच झाली, त्यामुळे नेहमीप्रमाणे मी सँडविच करून आणलेत आणि आज आहेत हे एग मायो सँडविच.
वा.
घ्या शौनक, हे तुझ्यासाठी बॉइल्ड एग.
हे बघ, इथे चार्ज पण दाखवत आहे
वा.
दाखवत आहे का?
किती, one point eight three dollars झाले आतापर्यंत. तीन किलो वॉट ॲड झालंय आणि वन पॉईंट नाईन म्हणजे दोन डॉलरचे दोन डॉलरचा चार्ज केलाय आपण.
हो. हा, चार्ज झाला. हा, वारी.
हम्म.
चलो
नेहमीप्रमाणे मी कॉफी करून आणली आहे सगळ्यांसाठी.
वा,
सँडविच खाऊन झाले, आता मस्त कॉफी प्यायची आहे.
ते आहे.
हे घ्या
वा.
शौनक, खूप आहे कॉफी, घे ना.
हम्म, वा,
नकोय मला, नकोय.
अरे आहे,
तुझे स्टार्ट करताय का?
स्ट्रॉंग झाली आजची.
मजा, झाडाखाली कॉफी घेत बसलोय, भारी वाटतंय.
मस्त.
आपला बघ ना वेळ कसा बरोबर, गाडी चार्जिंग होईपर्यंत
गाडी चार्ज होत.
ब्रेकफास्ट ब्रेक झाला.
वेळ वाया गेला नाही. ब्रेकफास्ट आणि कॉफी झाली.
आहे का कॉफी अजून?
असा बरोबर मॅनेज करायचा असतो वेळ, वेळ वाया नाही घालवायचा.
बस बस बस.
तुला थोडी कॉफी घ्यावीच लागेल शौनक, कारण खूप आहे.
उहुं, उहुं.
थोडीशी घे रे.
नाही.
तू का नाही घेणार चौनक?
सकाळी झाली आहे माझी.
तुझी झाली ब्लॅक कॉफी. घे नाही छोटी थोडी.
उहुं.
थांब जरा, मला नको, मला जरा हळूहळू.
ठीक आहे, तर
तू घे, तू घेऊन टाक, संपून टाक.
थोडी एक दोन राहिली आहे, ते तू घेऊन टाक आता,
हम्म, मी घेतो परत आईला दे.
बस, खूप आहे, खूप आहे, पप्पांना दे.
संपून टाक आता.
तुला पाहिजे.
अरे बिस्किट खायची रे.
चार्ज होते तोपर्यंत आपण आईचा व्लॉग बघू सेंट्रल पार्कचा.
मी आणली होती.
फुल स्क्रीन कर, आवाज फुल कर.
Good morning everyone.
आई,
आज आम्ही निघालो आहे सेंट्रल पार्क न्यूयॉर्कला.
आम्ही काय बघतोय बघ.
इथे आम्ही सगळे आवरून तयार आहोत.
आई, इथे कार मध्ये.
शौनक आहे, सारंग आहे, तिकडे जितेंद्र आहे.
भारी की नाही?
आता आम्ही वाट बघतोय कॅबची.
पप्पांना लागो, पप्पा कुठे आहेत?
कॅब आली की आम्ही आता निघणार आहे. साधारण आम्हाला एक चाळीस एक मिनिट लागतील
मस्त, किती छान.
भारी की नाही?
पोचायला कॅबने. तर let's go.
तुम्हाला मग चांगला टाइमपास आहे.
नाही पण ड्राईव्ह ड्राईव्ह
समजा कधी चार्जिंगला आला तर
तिकडे गेल्यावर मी तुम्हाला दाखवेनच
करत असताना नाही,
ड्राईव्ह करताना नाही,
सगळं.
तसं करू शकतो.
चार्ज करायला आलात की हे बघायचं.
कॅब आलेली आहे
पप्पांना दाखव.
हो.
अरे वा, कसं काय? आयुष्यात भारी काय दिसतंय, अगदी
हम्म.
काय
व्लॉग वगैरे
लॅपटॉपवर बघितल्यासारखं.
स्क्रीन मस्त आहे अगदी.
आणि एकदम हे पण आहे, फास्ट आहे इंटरनेट,
आणि थोडंसं न्यूयॉर्क फिरून मग आता आपण जाऊ सेंट्रल पार्कला. आधी आपण थोडंसं इथे रस्त्यावर
भारीच.
चल
अच्छा, टेक तिकीट आहे ते, स्टॉप टेक तिकीट आहे असं काहीतरी आहे.
टोल आला.
Stop take ticket. तुझा हात पोचेल का?
उतरून कर.
मागे घे थोडी.
ओनली तिकीट घेतलं.
आता मला माहित नाही याचं काय स- हे आहे. बघा, फक्त वाचा.
हो ना, नसेल तर नाही काही.
पुढे द्यायचे असतील तर ते.
पाठीमागे काहीतरी लिहिलंय.
If U-turn ticket lost or presented beyond twenty hours of issuance, highest toll will be charged at the junction. At the exit. Exitला आहे बहुतेक चार्ज.
नाही तर बरं असेल. निदान आपण हे तरी दिलं तिला.
Hello, I just took this ticket from.
Hello, how are you? Three dollars and thirty cents.
Okay. Can I get change for twenty, please?
Yeah.
तीन तीस.
Thank you. Have a good one.
Thank you.
ठेव तिथे समोरच ठेव, लागतील तुम्हाला पुढे. Keep the change.
तीन तीस डोळा.
आणि सेंट पण आणि सेंट पण अं, मला कॉइन्स असतील तर मला हवे असं साचवायला.
का? हम्म, आपल्याकडे खूप आहेत तिथे. दे दे ना, लागतात ना तीन तीस वगैरे असे.
बरं ठीक, आता सध्या ठेव,
आता राहू दे. हम्म.
हे सगळेच ठेव तुझ्याकडे
नंतर मला दे कॉईन.
नाही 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 सरांकडे दे.
आता.
आता आपण आलो स्प्रिंग लेक पाशी आणि एकदम सुंदर लेक आहे हा. आणि त्याच्या साईडला हे सगळी अशी घरं आहेत. आणि हे तिघे निघाले तिथे, सारंग, शौनक आणि जितेंद्र. हे समोर तसं हे छोट आणि हे आकाशात तुम्हाला ग्लायडर दिसत असेल. इकडे आला शौनक, इकडे आहे सारंग. ए काही मुलं, मीच घाबरले आणि माझा फोन असा हे झाला. मस्ती नका रे करू.
आई आई बघ, आई आई
ये ना, ये रे, ये रे एकदा. एक सेकंड, मला फक्त कॅरी करत होतो, एकदा कॅरी करत होतो.
आई आई आम्हाला पाडतोय.
दोघांची मस्ती चालली आहे,
उडी मारू थांब, उडी मारतो मी. वन टू थ्री म्हटलं की उडी मारतो. जे पाडलं पाडणार नाही ना.
नुसती मजा चालली आहे त्यांची.
Three
spot आहे.
काय करतायत बघ.
थ्री To one.
O my God,
O wow.
नाही बघत आहे काय?
कठीण आहे दोघही. शौनक, काय मस्ती चालू आहे रे?
आता हे
<laughs>
हा, शांत असते.
मेरे दो अनमोल रतन, एक है राम तो एक लखन.
असं
चर्च बघ कसं.
मस्त आहे, छान आहे. आर्किटेक्चर सुंदर आहे त्याचं.
आता आम्ही एका अशा ट्रेकवर आलो इथे आणि थोडंसं ऊन कमी झाल्यावर बीचवर जाणार आहे. तर आता हा पाठीमागे ना सगळं असं छान झाडी वगैरे आहे तिथे. तर आता आपण जाऊन बघूयात आता काय कसं आहे. हा सारंग पुढे पुढे जाऊन आम्हाला गाईड करतोय की कसा ट्रेक आहे, काय आहे.
अरे, हरियाली आहे फिरायला.
फुल झाडी आहेत बघा, एकदम दाट झाडी आहेत आजूबाजूला आणि मध्ये ही छोटीशी पायवाट आहे आणि तिथून आम्ही असे आतात आतात चाललो आहोत.
काही होऊ शकतं.
फुल जंगल आहे आणि मुलं मला घाबरवत आहेत की हे फुल जंगल आहे आणि तू रेड घातलेस, बघ बाबा आता काय तुझ्याकडे अट्रॅक्ट होतील
चला निघू.
लांडगा पण होतो, एक लांडगा पण आपल्याला भारी करतो.
ॲनिमल्स नसन तसन. फुल घाबरवतायत मला.
चला, नको. पेक्षा आपलं लेक लेक साईड बरं आहे, छान लोक बिक.
जाऊयात, कारण की कोणीच नाहीये. हम्म.
थोडे पुढे गेलो आम्ही पण कुणीच नाही, एकदम सुनसान रस्ता आहे आणि कोणीच नाही ते लोक तिथे. त्यामुळे म्हटलं की आता जास्त काही पुढे जायला नको, म्हणून आम्ही आता परतलोय परत इथे आणि आम्ही चाललोय आता लेकला.
किती घाबरतो रे सारंग.
स्प्रिंग लेक टाउनला आलोय आपण आणि इथे जी घरं आहेत ना ती इतकी सुंदर आहेत की काही विचारायची सोय नाही. म्हणजे इतकी सुंदर घरं आहेत, त्यांचे लॉन्स आणि त्यांचं जे लँडस्केपिंग वगैरे आहे ते इतकं छान आहे ना की घरच बघत बसावंसं वाटतंय. इकडे आम्ही गाडी पार्क केली आणि आता आम्ही ह्या स्टेअर केसवरून चाललोय बीचला. तर बघूया आता कसा दिसतोय इथे समुद्र. मस्त लाटा येत आहेत समुद्राच्या आणि समुद्राचा आवाज पण मस्त येत असेल तुम्हाला एकदम. सारंग शौनक गेले पाण्यात. पाणी खूप गार आहे म्हणतायत दोघ जण. अथांग सागर आहे इकडे आणि पाणी एकदम निळं छान दिसतंय. तिकडे दूरवर एक बोट दिसतीये, इकडे पण एक बोट आहे.
इथे समुद्र आहे असा आणि एकदम इथून जिथे मी उभी आहे ना तिथून एकदम उतार आहे असा. त्यामुळे काय होतंय की आपण एकदम डीपमध्ये जातोय. तर अ, आपल्या कोकणात कसं असतं की आपण एकदम आतपर्यंत जाऊ शकतो आणि एकदम स- समान असतं ते सगळी अ, हे समुद्राचं हे काठ. पण इथे मात्र एकदम डीप आहे, त्यामुळे थोडीशी भीती वाटतेय. गार आहे रे. दिवसभर एवढं कडक ऊन होतं तरी गार कसं काय एवढं पाणी? सारं सोना खूप गार आहे.
मस्त गार आहे.
एकदम गार आहे.
वा.
बापरे!
हो.
ओ my God!
चला चला.
ओ बापरे!
काय फोर्स आला यार.
सॉलिड लाट ला लाटेला भयंकर फोर्स आहे. खूपच छान.
शांत नाही
आली लाट. बस बस.
थोडं पाण्यात डुंबलो आम्ही आणि आता आम्ही फुल समुद्र किनाऱ्यावरून फिरतोय. मस्त वाळूतून फिरायला खूप मजा येते. <laughs> दोघंही फुल मस्तीच्या मूडमध्ये आहेत. सारंगने असे भरपूर शिंपले गोळा केलेत. मोठे आहेत ना सारंग खूप?
सॉलिड साईज आहे.
हम्म, छान वाटतंय.
इंडियात एवढा नसतो मोठा.
हा हा खूपच मोठा मिळून गेला आपल्याला.
शौनक, शौनक, त्याच्यात जा, जा ना,
आम्ही
अरे
जा आज जा.
उडी मारू नये.
आम्ही तुला असं घेतो वरती. जा.
थांब, ए, थांब थांब, आता कोणी काही बोलू नका,
खरंच जाऊ का? तिकडून जा, तिकडून
जा
कोणी काही बोलू
तिकडून
जा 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 जा.
नका.
अरे, तुझ्या कमरेपर्यंत येत आहे ते.
<laughs> इथे कोणीतरी खणून ठेवलेलं आहे. आणि आता सारंग पण गेलाय आतमध्ये. वरती येता येईल का? हात देऊ का? हम्म. बाप, किती कष्ट झाले असतील ह्याला.
असं काढत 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 गेलाय कोणीतरी मुलांनी ना ते त्यांचं तिथे सोपं बघ, केवढं केलंय अगदी.
ही सगळी वाळू आपल्या गाडीत
हा ब्रॉडवॉक आहे का सर?
काही नाहीये. कुठे?
नाहीच आहे,
नाहीये, मग चला
काहीच नाही, काही
ओलं होईल उलट त्यापेक्षा.
जाऊ दे, मला काही नाही.
नाहीये. चल.
शौनक.
काय तू काय आहेस इथे?
हे सगळे बीच साइड बंगलोज आहेत.
एकदम सुंदर आणि मस्त डिझाईन्सवाले आहेत आणि खूप छान दिसतंय इथे.